नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे पालकांसाठी. पालकांना नेहमीच वाटतं की आपली मुलं आपलं ऐकत नाहीत. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मुलांनी तुमचं ऐकावं, तर सर्वात प्रथम एक गोष्ट बदलली गेली पाहिजे. आपण जे वाक्य बोलतो की आमची मुलं आमचं ऐकत नाही, हे त्यांच्याही कानावर पडत असतं आणि त्यांना त्यातून तेच कळतं की आपण आई वडिलांचं ऐकायचं नाही, हे त्यांच्या मनावर बिंबलं जातं, कळत न कळत. परंतु जर तुम्हाला मुलांकडनं जे वागणं अपेक्षित आहे ते वारंवार बोललं गेलं की तू हुशार आहेस, तू छान आहेस, तू करणार आहेस, तू हे करणार आहेस, तर मुलांवर सकारात्मक परिणाम होतील. आणि दुसरी गोष्ट, बालसंस्कार. प्रत्येक मुलाला बालवयात चांगल्या संस्काराची गरज असते. त्यासाठी आपण SADGURU COACHING CLASSES ALANDI या चॅनलवर बालसंस्काराचे व्हिडिओ अपलोड करत असतो. ज्या मुलांना बालसंस्कार स्वतः येऊन अटेंड करता येत नाही त्यांनी आपले व्हिडिओ पाहावेत असे मला.